तुरीच्या डाळीसाठी आज केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी एक योजना आणलेली आहे. तुम्ही डाळीचे व्यापार शेतकरी आहात, काय वाटतं तुम्हाला ह्या बजेट बघून?
मी बजेटमध्ये बघितलो, पण तुम्हाला सांगतो ह्या सगळ्या वायफट आणि वायफळ गोष्टी आहेत. आता मी जर तुरीचं उत्पन्न मी गेले 4 वर्ष काढतोय, तुम्हाला सांगतो त्याचा फवारणी, त्याची नांगरणी हे 3-4 वेळा आणि पाणी म्हणजे पाऊस वेळेवर झाला नाही झाला, ह्या सगळ्या गोष्टी करून ज्या वेळेला आपली तूर आता येते की बाबा आता बाजारात नेण्याची ह्याची, त्या वेळेला कमीत कमी अर्ध्याच्या खाली भाव आलेला असतो, काही राहत नाही. नुसता 2 दिवस जाऊ दे भाव वाढल, 2 दिवस झालं भाव वाढल, ह्या ह्याच्यामध्ये आपल्याला कमीत कमी 15-20 दिवस काढावं लागतात की बाबा थांब भाव वाढायला का बघू, थांब भाव वाढायला, बघता बघता खालीच येत जाते पण वर येत नाही. आजच्या स्थितीला सोलापूरमध्ये जर मी तुम्हाला सांगतो की 140 रुपये ते 150 रुपये तुरीचा भाव आहे आणि शेतकऱ्याच्या तुरीला भाव 60 रुपये आहे. ते सुद्धा पूर्ण भरडून करून म्हणजे वजनमध्ये बघून किती घाण आहे किती हे त्याच्यामध्ये काटा मारून मग तूर घेतली जाते. ही शेतकऱ्याची सत्य परिस्थिती आहे. तुम्ही किती जरी हे फक्त आपल्या जीवावर व्यापारीच लोक पैसे कमाव, शेतकरी पैसे कमवत नाही. म्हणजे शेतकरी मातीत न घालून मातीतच घालायचा धंदा आहे. हा सगळा जर हिशोब केला ना तर काही उरत नाही. पण काय शेतकऱ्याला एक नाद असते स्वतःचे एक फळ पिकवणं. शेत ज्या वेळेला पिकतं, ज्या वेळेला आपली तूर ज्या वेळेला उभारलेली असते त्यावेळेला जे समाधान असते ना ते समाधानच पैसे देऊन जाते. आपलं पीक आपण जे नांगरलं, आपण जे उभा केलं, ते पिकवलं, त्या शेतात पिकलं उभा, हे समाधानच फक्त. बाकी पैशाचं सरकारचा त्याचा लांबपर्यंत संबंध नाही.
सरकारनं, केंद्र सरकारने धनधान्य योजना म्हणून एक योजना आणली आहे. तूर डाळ, मसूर डाळ, ते डाळ वर्गीय जे हा भरडधान्य असते, धनधान्य म्हणून योजना आणली, त्याच्यामुळे जे आहे शेतकऱ्यांचा लाभ होईल असं सांगितलं जातं आहे.
भरडधान्य.
काय वाटतं तुम्हाला?
नाही, शेतकऱ्याचा लाभ होऊ शकत नाही आणि शेतकऱ्यापत्र ही योजना पोचतच नाही, सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत पोचत नाही.
आता तुम्ही तूर डाळचं वगैरे पीक घेतलं असेल, मग ते बघितलं असेल, तुम्हाला काय अनुभवलं ते तूर डाळमध्ये?
हो. तूर डाळमध्ये जोपर्यंत शेतकऱ्याचा माल तयार होत नाही तोपर्यंत मार्केटमध्ये बाजार वाढलेला राहत असतं आणि ज्यावेळी शेतकऱ्याचं उत्पादन राशी व्हायला चालू झालं त्यावेळेला मार्केट दररोजच्या दररोज 100-500 हजारनं खाली येत जात आहे. आणि अक्षरशः ज्यावेळी शेतकरी बाजारात मार्केटमध्ये तूर घेऊन जाते त्यावेळेला एकदमच बाजार डाऊन, 10,000चा बाजार एकदम 5,000 रुपये आलेला राहत असतं.
म्हणजे प्रति किलो किती भाव मिळतोय?
तोच माल बाजारात गेल्यानंतर 12-15 रुपये परत होऊ शकतं. ही ॲक्च्युअल परिस्थिती आहे.
नाही म्हणजे प्रति किलो
प्रति किलो 120 रुपये, 150 रुपये होऊ शकतं.
तेवढं होतं तुमच्याकडनं 50-60 रुपये
होऊ शकतं. 50-60 रुपये, 50 ते 60 रुपये
आणि ते जाते. म्हणजे ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा फायदा नसून व्यापाऱ्यांचा.
व्यापाराचाच फायदा आहे. शेतकऱ्याचा फायदा कधी, ज्या वेळेला शेतकऱ्याचं पीक तयार झालेलं राहतंय, बाजारात विक्री होते, त्यावेळेला त्या मालाला भाव मिळाला तर शेतकऱ्याचा फायदा.
नाहीतर मग
नाहीतर मग व्यापाऱ्याचाच फायदा राहत असतं. आणि शेतकऱ्याला सगळ्या अडीअडचणी राहते, औषधासाठी, खतासाठी काढ घाल केलेलं राहत असते, पैसे बाजू मजुरासाठी ह्याच्यासाठी ते पैसे द्यावं लागत असतात ना.
शेतकऱ्यांना
मग त्यासाठी विकल्याशिवाय पर्याय नसतं की गोडाऊनमध्ये ठेवता येतच नाही माल. पैसे कसे कुठून देणार शेतकरी?
शेतकऱ्यांसाठी विविध योजना आणलेल्या आहेत केंद्र सरकारने. आज निर्मला सीतारामन यांनी बजेट डिक्लेअर केलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी किसान क्रेडिट कार्ड योजना आणलेली आहे. काय वाटतं?
अजिबात शेतकऱ्यापर्यंत पोचत नाही ह्यांच्या योजना. हां, अजिबात पोचत नाही सर. आज सत्य परिस्थिती आहे, एवढ्या शेतकऱ्यापर्यंत सगळ्या योजना जर पोच झाल्या असत्या, त्यांनी जेवढे तिथं म्हणजे हे करतात नाही बजेटमध्ये, तेवढ्या शेतकऱ्यापर्यंत पोचत नाही. त्यांना जरी शेतकऱ्यापर्यंत पोचायचं असतं तर त्याला 17 हेलपाटं घालावं लागतं, त्याच्यात काय तर खाट मारून, त्याच्यात काय तर नियम लागू करून अजिबात त्यांनी आपल्यापर्यंत येत नाही त्या योजना कुठल्याच.
डाळीसाठी एक विशेष आत्मनिर्भर योजना आणलेली आहे, तूर वगैरे त्यासाठी.
ते 100% सक्सेस होत नाही सर. त्या जे आत्मनिर्भर योजना आणलेली आहे नाही, त्यावेळेला शेतकऱ्यापाशी काय असते, तूर नसते आहे, सगळे व्यापाऱ्यापाशी असते ती. हां, आमचा काय फायदा त्यात, सगळे व्यापारी लोकांचा फायदा होतो.
नाही, ज्यावेळेस तुरीचं रास होती त्यावेळेस भाव मिळतोय की नाही तुम्हाला?
हां, अजिबात मिळत नाही सर. ज्या वेळेला तुरीच्या राशी असं चालू चालू, आता तुरीची रास आज चालू झाली समजा, उद्यापासून आज 8,000चं 2 दिवसात 6,500, 7,500, 6,500, 5,500, 6,000 असा भाव रोजच्या रोज आठवड्यात बरोबर कमी करतात भाव. आणि ज्या वेळेला तुरीच्या राशी संपतेल्या शेतकऱ्यापासल्या आणि ज्या वेळेला माल सगळा व्यापाऱ्यापाशी जाईल त्यावेळेला बरोबर भाव अजून परत वाढायला सुरू होते. आणि शेतकरी माल ठेवा म्हणलं तर शेतकऱ्याची अडचण अशी आहे, आता पिकवलेला माल विकल्याशिवाय त्याला गत्यंतर नसते. काय मुलीचं लग्न असते, काय घरात अनेक असते, कुणाचं देणं असते. शेतकऱ्याला एक समाधान आहे सर, शेतकऱ्यातला जर शेतातला जर माल व्यवस्थित आला आणि त्या शेतीत जर फिरताना जो शेतकरी बघितला माझा माल असाही व्यवस्थित आहे, तेवढा आनंद मिळते बघा. त्याच्या व्यतिरिक्त शेतकऱ्याला दुसरं काय मिळत नाही आणि ते आनंद त्यांना घेता येत नाही बघा. ह्या पुढाऱ्याला ही आनंद घेता येत नाही, ही आनंद शेतकऱ्यालाच घेता येत, बिगर पैशाचा आनंद.
केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी आज बजेट डिक्लेअर केलं आहे. ही शेतकरी म्हणून तुमची काय प्रतिक्रिया आहे आणि काय काय वाटतं तुम्हाला या बजेटवर?
केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामनने जे आज जे बजेट सादर केलेलं आहे किंवा आता आम्ही पाहिलेलं आहे सर्वांनी, तर त्यातून एकच निष्कर्ष निघलेला आहे, या महाराष्ट्रातील शेतकऱ्यासाठी, या देशातील शेतकऱ्यासाठी, या सोलापूरच्या शेतकऱ्यासाठी जे पांढरा उंदीर असतो का, म्हणजे अचानक दिसल्यानंतर शेतकऱ्याला बाबा ते पांढरा उंदीर काढलेला आहे, ते फक्त दिसतो आणि जातोय. कारण आजपर्यंत आम्ही काळे उंदीरच बघितलेले आहेत, कारण आम्ही काळ्या मातीतले शेतकरी आहोत. आमच्या शेतकऱ्याला मुळात जे आमची मागणी होती हमीभाव, हमीभावाबद्दल ह्यांचा काय विषय नाही आहे. MSPचं धोरणसाठी आज आमचा ते शेतकरी दिल्लीच्या गेटवर आज गेली 2 वर्ष झालं तिथं लढा लागला आहे, त्याच्यासाठी काही नाही आहे. फक्त ह्यांनी जे आज बजेट सादर केलं, या बजेटमधून एकंदरीत मला असं लक्षात आलं की या देशातील दलाल, या राज्यातील उद्योगपती, या राज्यातील जे पुढाऱ्याची जे बगलबच्चे आहेत यांना पोसण्यासाठी, यांच्या मार्केट कमिट्या सांभाळण्यासाठी ह्यांनी हे निधी ह्यांना दिलेला आहे. मुळात हा जो निधी आहे किंवा ह्या ज्या योजना आहेत हे कुणाला मिळतात? सर्वसामान्य शेतकऱ्याला मिळत नाहीत. ह्या फक्त त्या दलालाच्या लोकांना किंवा जो कोणी इथला लोकप्रतिनिधी असेल, जो कोणी त्या गावचा पुढारी असेल, त्याचे जे बगलबच्चे आहेत त्यांची पोटं मोठं करून त्यांच्या नावाखाली आपली घरं भरण्यासाठी ह्या योजना ह्या मंत्र्यांनी, या केंद्र सरकारने किंवा या राज्य सरकारच्या मंत्री असू द्या, आमदार असू द्या, लोकप्रतिनिधी असू दे, यांच्या फायद्यासाठी आहे. शेतकऱ्यासाठी हा काहीच उपयोगाचा नाही. कारण तळागाळातला शेतकरी, आता आपण म्हणलात की ते काय किसान कार्ड 3 लाख, अहो 3 लाखाचंच कार्ड इथं आलं नाही, ह्यांनी 5 लाखाचं गाजर दाखवा लागले. आणि ह्या सरकारने गेले 10 वर्ष झालं या देशातील शेतकऱ्याला, या राज्यातील शेतकऱ्याला नुसतं गाजरच दाखवलेलं आहे. गाजर दाखवतात आणि आम्हाला पुंगी सुद्धा गाजर ह्यांनी दाखवतात आणि ह्यांचे लोकप्रतिनिधी आम्हाला आमची पुंगी वाजवतात, असा प्रकार झालेला आहे. जवळच मार्केट कमिटी आहे, इथं काही एवढा मोठा टमाटा आहे, इथं कांदा आहे, हा कांदा काढून 500 रुपये भाड्याने जर आम्ही ट्रॉलीवाला जर इथल्या इथं घ्यायला गेलं तर 500 रुपये आम्हाला निघत नाहीत. हे सर्व देऊन करून त्या जे आडत व्यापारी असतो का त्यालाच आम्हाला 200-300 रुपये द्यावं लागतात, अशी परिस्थिती आहे. मग ही ह्या राज्यकर्त्यांना दिसत नाही का? ह्या केंद्र हे का राज्यकर्ते जाणून बुजून दुर्लक्ष करायला लागलेत? नुसतं तुम्ही साधी विचार करा, आमच्या आता लाडक्या बहिणी तुम्ही केलात, लाडक्या बहिणीचा गाजर दाखवलात, परंतु आमच्या शेतकऱ्याच्या बहिणी तुमच्या लाडक्या आहेत ना, त्यांचं बघा, त्यांचे मुलं तुमचे आहेत ना, आज त्यांच्या मुलांना आज अशी परिस्थिती आली की या राज्यामध्ये मध्यंतरी पेपरला मी वाचलं की एक असा निष्कर्ष तुम्हीच काढला हवा, जे काही तुमच्या कुठला जर आयोग असतो त्याच्यातून आलेला आहे, वाचलं आम्हाला पण वाईट वाटलं आणि ती खरी परिस्थिती त्यांनी मांडली की या महाराष्ट्रामध्ये, या सोलापूर जिल्ह्यातली तर अशी परिस्थिती आहे की शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी देत नाही म्हणतात. म्हणजे मुलीचे वडील काय म्हणतात की एखादा शिपाई असला चालेल, वॉचमन असला चालेल, परंतु आम्ही शेतकऱ्याच्या मुलाला मुलगी देत नाही. याचं ही परिस्थिती आली, याचं आत्मचिंतन सरकारने करावं, या केंद्राने करावं आणि शेतकऱ्याला सुजलाम सुफलाम कसं होईल ही जी तुमची जी योजना आहे ही तयार आहे त्या शेतकऱ्याला कसं जातील यासाठी आपण प्रयत्न करावा. याच अनुषंगाने मी आपणाला आज या बजेटवर बोलतो, कारण आमच्या तोंडाला फक्त पानं पुसलेले आहेत.